नमस्कार, आज इथे आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी Kasa banvaayacha ते पाहूयात. तर इथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहेत, त्यावर हळद आणि मीठ 1 चम्मच लावलेला आहे. हळद 1 चम्मच आणि मीठ 1 चम्मच. त्यावरून आपण अर्ध लिंबू इथे कापून घेऊयात आणि ते पिळून घेऊयात आणि बिया काढून घेऊयात. आणि त्यानंतर आपण लकी चिकन मसाला इथे आपण अर्ध पाकिट इकडे घालून घेऊयात. लकीचा चिकन मसाला घेतला आहे, तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. मी इकडे आलं लसूणचा पेस्ट करून घेतला आहे, तेही आपण या चिकनमध्ये लावून घेऊयात. आलं लसूणचं पेस्टही चिकनला लावून घेऊयात. म्हणजे 1 चम्मच मी 1 चम्मच आलं लसूण घेतला आणि पुन्हा 1 चम्मच आपण मीठ घालून घेऊयात. म्हणजे थोडंसं बिर्याणी म्हणलं की थोडंसं मीठ जास्त लावायचं आहे. आधीच मी 1 चम्मच लावून घेतलेला आहे, आता पुन्हा 1 चम्मच मी लावून घेतला. हे सगळं आपण आता चिकनला व्यवस्थित लावून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपण इथे व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे. अगदी मस्त झटपट कुकरमध्ये आपण हे चिकन बिर्याणी बनवणार आहे. इथे आपण कांदा, टोमॅटो आणि मिरची हेही कापून घेतलेलं आहे आणि झाकून आपण 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. चिकनला 5 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दही लावू शकता, तर माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी निंबू लावलेलं आहे. तर इथे पाहू शकता एक कुकर ठेवलं, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. 2 ते 3 चम्मच आपण मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे. गॅस चालू करून घेतला, छान कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं आहे. छान कडकडीत तेल गरम झाला की त्यामध्ये आपण पहिले मिरची घालून घेणार आहे. तर मिरची घेतलेलं आहे 2 ते 3 इकडे मिरची आपण घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 भाग करून घेतलेला आहे. जर तुम्ही भाग नाही करून घेतलात तरी चालेल. त्यानंतर आपण कांदा कापून घेतलेला आहे. इथे 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, त्याचे आपण तुकडे तुकडे करून आपण इकडे बिर्याणीला घातलेले आहेत. लांब लांब असे कापून घेतलेले आहेत, म्हणजे पातळ पातळ, बारीक बारीकही कापून घेतलात तरी चालेल, पण झटपट आणि अगदी सिंपल पद्धतीने बनवत आहे. तर पटापट लांब असे कापून घेतलेले आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि नवनवीन रेसिपीज पहा. तर इथे पाहू शकता आपल्या ह्या कांद्याला व्यवस्थित परतून घेऊयात. कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो आपण 4 टोमॅटो आपण कापून घेतलेले आहेत, 4 कांदे आणि 4 टोमॅटो इथे आपण कापून घेतलेले आहेत. टोमॅटो अगदी बारीक असं कापून घेतलेलं आहेत, लांब लांब की कापून घेतलात तरी चालेल, पण टोमॅटो मऊ होण्यासाठी मी बारीक बारीक कापून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन बनवता येतं आणि झटपट मऊही होतं. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आपण.
म्हणजे भाज्या लवकर शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ यामध्ये घालून घ्यायच्या आणि भाजीलाही चव येतं. म्हणजे कोणत्याही भाजीला म्हणा, आता इकडे आपण बिर्याणी बनवत आहे त्यालाही चांगली चव येईल. आता आपण आला लसूणचा पेस्ट यामध्ये 2 चम्मच इतका घालून घेऊयात. ऑलरेडी चिकनला 1 चम्मच आपण आला लसूणचा पेस्ट लावलेला आहे. आता इथे आपण 2 चम्मच आला लसूणचा पेस्ट इथे घालून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. तर आता हे आपण सगळं परतून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इकडे आपल्या टोमॅटोही एकदम मऊ असे झालेले आहेत, व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. कांदा आणि टोमॅटो एकजीव झालेला आहे. त्यानंतर आपण लकीचं चिकन बिर्याणी मसाला आपण इथे वापरत आहे. लकी चिकन बिर्याणी मसाला आपण इकडे घेतलेला आहे, ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बाकी काहीही घालायचं नाही यामध्ये. तर इथे पाहू शकता आपला हा व्यवस्थित मसाला एकजीव करून घ्यायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा. तर इथे पाहू शकता असा 5 मिनिट आपण हे असंच ठेवूयात. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आपण हे यामध्ये चिकन इकडे घालून घेऊयात. चिकनला ऑलरेडी आपण मसाले पण लावून घेतलेले आहे आणि आला लसूणचा पेस्टही लावून घेतलेला आहे, हळदही लावून घेतलेली आहे. तर त्यामध्ये बिर्याणीमध्ये हळद वगैरे घालायची गरज नाही एक्स्ट्रा. तर इथे व्यवस्थित फिरवून घ्यायचा, व्यवस्थित फिरवून घ्यायचं. पाहू शकता चिकन टाकता क्षणी पाणीही सुटायला लागलं. व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आहे, तिखट मीठ व्यवस्थित लागू द्यायचं आहे. त्यामुळे 5 ते 10 मिनिट आपण व्यवस्थित फिरून घ्यायचं. आत्ता लास्ट आपण भाताला ऑलरेडी चिकनमध्ये 2 चम्मच मीठ घातलेलं आहे. आता 1 चम्मच मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात. यानंतर आपण अजिबात मीठ वापरणार नाही आहे. तर इथे चिकनला आपण आणखीन 1 चम्मच मीठही घालून घेतलं. आता सगळे मसाले घालून झालेत. तर दुसऱ्या साईडला आपण काय करायचं आहे, पाणी गरम करायला घ्यायचे आहे. आपण इकडे 1 किलोचा बिर्याणी बनवत आहे. 1 किलोचा बिर्याणी बनवत आहे, त्यासाठी ना 2 तांबे आपण पाणी तिकडे गरम करायला ठेवलेले आहेत. 2 ते 2.5 तांबे, तुम्ही कोणतेही तांदूळ घ्या चालेल. 2 ते 2.5 तांबे इकडे पाणी गरम करायला ठेवलेले आहेत. तर मी इकडे कोलमचा राईस घेतलेले आहेत, कोलमचे तांदूळ मी इकडे घेतलेले आहेत. ते आपण व्यवस्थित भात बनवण्यासाठी कोलमवाडा हा राईस घेतलेला आहे आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेतलात तरी चालेल. तरी हे व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आहे. मिक्स झाला की त्यामध्ये उकडलेले पाणी म्हणजे गरम झालेले पाणी यामध्ये घालून घ्यायचे आहेत. छान मस्त असे उकडलेले आहेत. तर इथे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथे पाहू शकता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये आता काहीही घालायची गरज नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यावर कोथिंबीर घालू शकता बारीक बारीक कट करून. बारीक कट करून तुम्ही यामध्ये घालू शकता. चिकन इकडे आपण अर्धा किलो घेतलेला आहे. 1 किलोचा तांदूळ बनवता, 1 किलोचा राईस बनवायचा आहे. 1 किलोचा तांदळाचा आपण इथे राईस बनवणार आहे. कोलमचा राईस घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. तर इथे पाहू शकता आपला हा बिर्याणीसाठी पाणी उकळतोय. त्यानंतर आपण कुकरची शिट्टी लावायची, म्हणजे कुकरचं झाकण लावायचा आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. फक्त 2 शिट्ट्या काढून घेणार आहेत आपण. 2 शिट्ट्या झाल्या की आपण पुन्हा उघडूयात. तर इथे पाहू शकता मस्त बिर्याणी तयार आहे. आपण इकडे उघडून पाहिलं. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी स्किप करून दाखवते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला गरमागरम बिर्याणी तयार झाला. अगदी झटपट आणि सोपी, साधी सोपी कुकरमध्ये झटपट बिर्याणी तयार झाला. असा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता मस्त असा बिर्याणी तयार झाला. अगदी झटपट, अगदी 15 ते 20 मिनिटात आपली ही झटपट cooker biryani तयार होते. अगदी चविष्ट. दम बिर्याणी बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यापेक्षा आपण हे अशी झटपट cooker biryani बनवूयात आणि घरचे सगळे खुश आणि आपणही खुश आणि तुम्हीही खुश असाल तर जाता जाता लाईक करा. तर ही biryani recipe तुम्हीही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल अशी मी आशा करते. तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा की मला ही रेसिपी आवडली म्हणून. तर इथे पाहू शकता मस्त गरमागरम आपला हा बिर्याणी तयार आहे. निंबूसोबत आणि कांद्यासोबत मस्त बेत आपला तयार आहे. तर चला तर भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.